हाय, तर उद्या आहे धीराच्या पप्पांचा वाढदिवस. केक बाहेरून आणण्यापेक्षा आम्ही दोघींनी ठरवलं घरीच काहीतरी बनवूया. केक नाही पण पनीरचं एक साधं पण हेल्दी डेझर्ट.
कॉफी आहे का? कोणता पाय छोटं पाहिजे की मोठं पाहिजे?
सॉरी, बघ, हा आहे टोस्ट. हा आपण याच्यामध्ये असा डीप करणार आणि पुरवलं की आपण काय करणार, याला याच्यामध्ये ठेवणार. ओके, असं. आता काय घेणार आपण?
पनीर.
पनीर. ओके, घेतलं.
हा
मग आपण घेणार क्रीम.
हा
क्रीम म्हणजे हां, तर मग आपल्याकडे क्रीम नव्हती, मग आपण काय केलं, आपल्या घरच्या दुधाची साय घेतली.
साय साय घेतली. साय
या दोघांना आता आपण काय करणार आहे,
काय मिक्स
येस, म्हणजे मिक्सरने आपण त्याला ग्राइंड करणार आहे. ओके,
म्हणजे त्याची पेस्ट तयार होईल.
येस, पेस्ट तयार होईल. बघ, आता क्रीम झाली. आता काय करणार आहे आपण, त्यात काय टाकणार आहे, मध.
मग
थोडंसं मध टाक. हे बघ कसं पडतंय, वा
एक
छान ना. मग आता आपण याला मिक्सरनी मिक्स करणार आहे.
मिक्स. हा
झालं, आता सेट झालं तो. आता यालाच आपण इथे टाकणार आहे. ओके, पप्पांना आवडेल का ग केक आपला?
हो हो, कारण आपण याच्यात मध टाकलंय.
आवडेल? <laughs> चला, आता आपण काय करणार आहे, याच्यावरती थोडीशी सिरप टाकणार आहे.
हा
ओके,
सील सील
तर ही सिरप अशी आपण स्प्रेड करणार आहे. मस्त मस्त. आपला केक रेडी झाला. <laughs> आता आपण याला सेट करायला ठेवून देऊ. ओके,
मी ठेवते.
you आणि मग आम्ही दोघी गेलो फुलांच्या दुकानात. अजून काय घ्यायचं का आपल्याला?
गुलाब गुलाबाचे फुलं.
हो.
कोणीतरी आजी ना मागच्या वर्षी लिफ्टमध्ये अडकली होती.
हम्म. कुठे कुठे?
कोणीतरी आजी ना मागच्या वर्षी लिफ्टमध्ये अडकली होती.
बापरे, मग?
मग पप्पाने ते ते आजीने दुसरंच कोणाच्या रिंगचं बटन दाबलं, म्हणून म्हणून पप्पा ते त्या आजीच्या घराचं बटन दाबायला गेले होते.
हा, म्हणजे पप्पांनी वाचवलं का आजीला?
पप्पा एवढे सुपरमॅन आहे.
हो ना, सुपरमॅन आहे ना पप्पा? <laughs>
मम्मा, मी तुला प्रॅक्टिस करते की नीट पप्पांना बसता येईल.
हम्म. <laughs> हो ना. पण बड्डे कोणाचा आहे, तुझा की पप्पांचा?
पप्पा
पप्पांचा. <laughs>
थांब ना. पप्पा दोन्ही थांबा.
येऊ की नको? सरप्राईज सरप्राईज. कोणी बनवला?
तुम्ही कोणी बनवलं?
मम्माने.
आम्ही दोघींनी.
चल, ही ही मम्मा फू करणार, ही धीरा फू करणार. चला, one two three.
Happy birthday, happy birthday,
Happy birthday to you
happy birthday dear papa, happy birthday to you.
papa. कोणी लिहिलं ते? मम्माने काय लिहिलं? वाच बरं. काय लिहिलं? काय लिहिलं? तू वाच ना. हॅपी बर्थडे पप्पा.
आता चला केक कट करा.
चला केक कट कर.
राहू दे जरा वेळ, छान वाटतं.
राहू दे. हा, आपण नंतर कॅन्डल हे करू.
हा कॅन्डल राहू दे, थोड्या वेळाने करूया.
आता आधी केक कट करू आपण.
ओके,
हा, तू करणार आहे का माझ्यासोबत कट?
चलो.
हा,
पप्पांच्या तुम्ही मला पाठवलेला रेसिपी.
रेसिपी आहे का?
मम्मा खा ना, खा ना, खा ना. भारी, मस्त आहे.
चला आता तू करा.
कर, तू इकडे कर, आम्ही इकडे करतो.
दोघं तुम्ही तिकडे करा.
दुसऱ्या दिवशी म्हणजे बड्डेच्या सकाळी मी पुरणपोळी करायला घेतली, कारण आमच्या पप्पांना पुरणपोळी खूप आवडते.
इकडे बघ.
दुसरं काही फॅन्सी करण्यापेक्षा त्यांच्या आवडीचंच काहीतरी बनवावं असं मला वाटलं, कारण लहानपणापासून मी पाहिलंय माझ्या पप्पांचा वाढदिवस असला की माझी आई ही अशीच पप्पांच्या आवडीचं जेवण बनवून त्यांना सरप्राईज द्यायची. म्हणूनच कदाचित आजही मोठ्या गोष्टींपेक्षा अशा साध्या पण मनापासून केलेल्या गोष्टींवर माझा जास्त विश्वास आहे. Thanks.
Mamma, छान झालं.
हम्म हो ना. मग धीरा मॅडम निघाल्या पप्पांसोबत त्यांच्या ऑफिसला जायला.
हो,
रात्री सगळे मिळून कॅम्पमधल्या मोना फूड हॉटेलला गेलो.
हा, आता सेवन मायनस वन किती झाले मोज.
One, two, three, four, five, six.
Six. मग सेवन मायनस वन किती झाले? सिक्स. आता एक दिशा दिला दे.
आणि शेवटी केक कटिंग. अशा प्रकारे जसा विचार केला तसाच दिवस खूप छान गेला. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.